रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वर माऊलींच्या हरिपाठाचा आज पंधरावा अभंग आपण अभ्यासणार आहोत. पंधराव्या अभंगामध्ये सुद्धा चार कडवे आहेत, चार ओव्या आहेत. त्यातली पहिली जी ओवी आहे, एक नाम हरी द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे. आता आपल्याला समजताना थोडंसं व्यवस्थित समजून घ्या. एक नाम हरी म्हणजे परमेश्वराचं एक नाम घेतलं, द्वैत नाम दुरी. द्वैत नाम म्हणजे काय? परमेश्वराव्यतिरिक्त दुसरं नाव घेणं, त्याला द्वैत नाम असं ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटलेलं आहे. अद्वैत कुसरी विरळा जाणे. आणि मग जेव्हा परमेश्वराचं नाव घेतो, दुसऱ्याचं नाव घेण्याचं टाळतो, तेव्हा अद्वैतचा आपल्याला अनुभव यायला सुरुवात होते. असा मनुष्य विरळा आहे. शास्त्रामध्ये प्रपंचालाच द्वैत असं म्हटलेलं आहे. की आपल्याला काय होतं की परमेश्वर वेगळा, त्यांनी निर्माण केलेली सृष्टी वेगळी असं वाटतं. त्याच्यामुळे आपण सृष्टीचा आनंद घेतो, पाप करतो, पुण्य करतो. आणि परमेश्वर कुठं आपण जेव्हा पूजा करू तेव्हाच आहे असं जातं, तसं नाही. परमेश्वर सर्वत्व भरलेला आहे. त्याच्यामुळं तो क्षणोक्षणी प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक प्राण्यामध्ये, प्रत्येक वस्तूमध्ये आहे. रामदास स्वामींची कथा सांगतात, त्यांनी एकदा भक्तांची परीक्षा पाहण्याची, शिष्यांची परीक्षा सांगितलं की प्रत्येकाला एक कबूतर दिलं, म्हणले जिथं तुम्हाला कोणी पाहणार नाही अशा ठिकाणी जाऊन त्याची मान पिरगाळा. सगळे भक्त गेले, कोणी आडोशाला गेलं, कोण कपारीत गेलं, कोणी गपचूप झाडामागं गेलं. एक भक्त मात्र कबूतर घेऊन परत आला. समर्थांनी विचारलं, का रे बाळा असं तू आज केलं नाही? नाही म्हटलं, मी कुठे गेलो तरी मला असं वाटतं की परमेश्वर माझ्याकडं पाहतोय, त्याच्यामुळे मला मी एकटा आहे असं कधी जाणवलंच नाही, म्हणून मी ते काही तुमचं काम करू शकलो नाही. समर्थांनी त्याला जवळ घेतलं, म्हणले तो हा खरा शिष्य की एक द्वैत बुद्धी काय आणि अद्वैत बुद्धी काय हे या शिष्याला सांग की क्षणोक्षणी जे मला जाणीव पाहिजे की परमेश्वर आपल्याकडं पाहतो आहोत, मी जे काही कर्म करतो ते सर्व परमेश्वर माझ्याकडं पाहतो आहे. परमेश्वर प्रत्येकात आहे, मग मी कोणाचा रागराग करणार नाही, कोणाची छेड काढणार नाही, कोणाचं वाईट चिनणार नाही. कारण का की त्याच्यामध्ये परमेश्वर आहे, तो माझ्याकडे पाहतो मी वाईट वागताना. ही भावना तयार होणं हा सगळ्यात महत्त्वाचा फरक. मग असं कधी घडतं तर हे नामस्मरणाने घडतं. पण परमेश्वराचं नामस्मरण आपण सतत केलं की आपल्यातली जी द्वैत बुद्धी आहे की मी वेगळा हा वेगळा, ही बुद्धी आपोआप नष्ट होते आणि आपल्याला प्रत्येकामध्ये परमेश्वर दिसायला लागला की आपल्या हातून पापकर्म ही घडत नाहीत. परमेश्वर सगळीकडे एकच एक कसा तुम्हाला समजून सांगतो एखादं की एक मनुष्य आहे, त्याचं लग्न झालेलं आहे, त्याला मुलगा आहे. आता बायको त्याला काय म्हणते? पती. मुलगा काय म्हणतो? बाबा. आई वडील काय म्हणतात? मुलगा. बहीण काय म्हणते? भाऊ. बहिणीला मुलं झाले ते म्हणतात मामा. भावाला पोरगा असेल तो म्हणतो काका. माणूस एकच आहे पण नावं वेगळं. तर माणसात काही फरक आहे का? पण त्याला समजतं. त्याला मामा हाक मारली की समजतं आपल्या बहिणीच्या पोराने हाक मारली. बाळा हाक मारली की समजतं आई हाक मारते. तसं नावं अनेक असतील, लोक वेगवेगळ्या देवतांची पूजा करतील, पण तो परमेश्वर एकच आहे. तसा मनुष्य वेगवेगळे आहेत. कोणी सुरेश असेल, कोणी शिरीष असेल, कोणी रमेश असेल, तर प्रत्येकामध्ये परमेश्वर एकच आहे. ही भावना निर्माण झाली की आपल्यातली द्वैतबुद्धी नाहीशी होते. वासुदेव हा सर्वमिती स महात्मा सदुर्लभा. भगवद्गीतेमध्ये सातव्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात की वासुदेव हा सर्वमिती, वासुदेव म्हणजे मी परमेश्वर सगळीकडे भरलेला आहे असं समजून घेणारा महात्मा फार दुर्लभ आहे. दुसऱ्या ओवीमध्ये माऊली आपल्याला समजून सांगतात ते समबुद्धी घेता समान श्रीहरी, शमदमावरी हरी झाला. समबुद्धी घेणे म्हणजे काय? समबुद्धी म्हणजे परमेश्वर सगळीकडे आहे ही समबुद्धी, की कोणाचा द्वेष नाही, कोणामध्ये कमी नाही, की हे जनावर आहे, हा कुत्रा आहे, ही माणूस आहे, ही कोंबडा आहे, सगळ्यामध्ये परमेश्वर आहे ही भावना मनामध्ये येणं, याला समबुद्धी घेता. मग समान श्रीहरी म्हणजे त्याला परमेश्वरसुद्धा आपल्यामध्ये आहे, त्याच्यामध्ये आहे, जनावरात आहे, असं सुद्धा भावना आपोआप तयार होते आणि त्याला त्याची जाणीव व्हायला लागते. मग मनुष्य चुकतो कुठं? शमदमावरी हरी झाला. शम म्हणजे मनावरचा ताबा आणि दम म्हणजे मनावरचा ताबा. आपला शम म्हणजे शरीरावरचा ताबा, शम म्हणजे मनावरचा ताबा आणि दम म्हणजे शरीरावरचा ताबा. काही वेळा काय होतं, मन शरीरभर पळतं आणि मग ते शरीराला उद्युक्त करतं पाप करायला. दोन्हीवर शमदमावरी हरी झाला म्हणजे आपण जेव्हा परमेश्वर नामस्मरण करायला लागतो, परमेश्वर सगळीकडे पाहायला लागतो, तेव्हा या मनावर आणि शरीरावर आपला ताबा यायला लागतो. मनामधले वाईट विचार आपण ताबा ठेवू शकतो, नाही विचार करायचा. मनावर ताबा आला की शरीरावर ताबा येतो. कारण शरीर कधी कृती करतं, मला आता आईस्क्रीम खावंसं वाटलंय की मग माझे पाय त्या आईस्क्रीमच्या दुकानाकडे चालायला लागतात.
समोर पैशाचं पाकिट पडलं आहे, माझे डोळे पाहतात, माझ्या मनाला कल्पना, अरे पैसे आहेत, माझं मन कल्पना करतं ते पैसे मिळाले तर मी काहीतरी करीन, मग पाय चालायला लागतात, हात उचलायला लागतात. म्हणजे कारणीभूत काय? मन आहे. म्हणून मन आणि त्याला कार्य करणारं शरीर हे दोन्हीही माणसाच्या ताब्यात कधी येतात की भगवंत आपल्याकडं पाहतो ही भावना आपल्याला समजली. म्हणजे ही भावना कधी तयार होते तर परमेश्वराच्या सतत नामस्मरणाने होते. म्हणून परमेश्वराचं सतत नामस्मरण आपण केलं पाहिजे. म्हणजे आपल्या शरीरावर मनावर ताबा येईल. शरीरावर मनावर ताबा आली की आपल्याला सगळ्यांमध्ये परमेश्वराचं जाणीव अधिक तीव्रतेने व्हायला सुरुवात होते. माऊलींच्या या अभंगात तिसरं कडवं आहे, सर्वांघटी राम देहोदेही एक, सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी. सूर्य एकच आहे, पण आपण जर खिडकीतून पाहिलं तर आपल्याला वेगवेगळे किरण दिसतात, कवडसे म्हणतो आपण त्याला, नाही का? किंवा धूळ उडाली तर आपल्याला ते जाणवतं, किरण वेगवेगळे वेगळे दिसतात. सहस्ररश्मी, हजारो किरण आहेत, पण सूर्य मात्र एकच आहे. तसं अनेक प्राणी मात्र आहेत, अनेक प्रकारचे प्राणी पशु पक्षी आहेत, नाही का? आपण स्मरणात पुराणात ऐकतो चौऱ्याऐंशी लक्ष योनी आहेत, चौऱ्याऐंशी लाख प्रकारचे जीव आहेत. काही वृक्ष आहेत, काही प्राणी आहेत, काही पक्षी आहेत, काही माणसं आहेत, काही कीटक आहेत. चौऱ्याऐंशी लाख प्रकारचे प्राणी आहेत. हे सगळेजण जे आहेत ते कुठंतरी परमेश्वराने निर्माण केलेले आहेत, म्हणून ते परमेश्वराचे अंशच आहेत. म्हणून जैन धर्मामध्ये तोंडाला लावतात की आपल्या मुखातून काहीच नाही, चालताना किडासुद्धा पायाखाली येऊ नये याची काळजी घेतात. अहिंसा परमो धर्म हा, कोणत्याही प्रकारची हिंसा आपल्याला होता कामा नाही. काया वाचा मन तीन प्रकारची हिंसा होते, शरीराने होते, मनाने होते आणि तोंडाने, वाचेने होते. वाचेची हिंसा सगळ्यात जास्त, कारण माणूस मारलेले विसरतो पण शब्द विसरत नाही. म्हणून भगवंत सांगतात की सर्वांगटी राम देहोदेही एक, सगळ्यांमध्ये राम आहे, प्रत्येकात परमेश्वर आहे. ही भावना तीव्र झाली की सासू सुनेला छळणार नाही, सून सासूला छळणार नाही, मुलगा बापाला वृद्धाश्रमात पाठवणार नाही. त्याच्या लक्षात येईल, आपण वृद्धाश्रमात बापाला पाठवतो म्हणजे काय करतो, देवालाच पाठवतो, तो आपल्याला त्याचं फळ देणार. आपला पोरगा पण आपल्याला वृद्धाश्रमात पाठवल्याशिवाय राहणार नाही. ही भावना जेव्हा तीव्र होईल तेव्हा आपोआपच माणसं चांगलं वागतात. ही तयार व्हायला भगवंताचं नामस्मरण हवं. आणि चौथं कडवं आहे, ज्ञानेश्वर माऊली सांगतात ते, ज्ञानदेवा चित्ती haripath नेमा, मागलिया जन्मा मुक्त झालो. खूप महत्त्वाची ओवी आहे. ज्ञानेश्वर माऊली सांगतात की परमेश्वराच्या नामस्मरणाचा नियम केला मी. ज्ञानदेवा चित्ती haripath नेमा, नेमा म्हणजे नियम केला, की haripath म्हणजे काय, रोज हरीचं नाम घ्यायचं असं मी नियम केला आणि काय झालं, मागलिया जन्मा मुक्त झाला.
माणसाला पाप पुण्य करू तसं पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागतो. आपल्या पापाचं फळ भोगण्यासाठी पण जन्म घ्यावा लागतो, पुण्याचं फळ भोगण्यासाठी सुद्धा जन्म घ्यावा लागतो. म्हणून काही श्रीमंत घरात जन्माला येतात, काही घरात. आता आपण एक गृहीत धरलं की बा आज तारखेला सकाळी सात वाजता एक हजार पोरं जन्माला आले असते, सगळ्यांची पत्रिका अगदी एकच. मग ते सगळेजण सारखे आहेत का? नाही. कोणी करोडपतीच्या घरी जन्माला आलं, कोणी भिकाऱ्याच्या घरी जन्माला आलं, कोणी का काही कुत्रं जन्माला आले, काही कोंबडे जन्माला आले. पण सगळ्यांच्यामध्ये राम आहे. पण हे भोग काय, तर हे भोग भोगण्यासाठी आलेले जीव आहेत. मग आपल्याला त्याच्यातूनच मुक्त व्हायचं, पुन्हा जन्म नको आणि पुन्हा पापकर्म पुण्यकर्मसुद्धा नको. मग ज्ञानेश्वर माऊली सांगतात की मी परमेश्वराचं नामस्मरण करण्याचा मी नेम केला आणि मागलिया जन्मा मुक्त झालो मी, म्हणजे कोणत्याही पुनर्जन्मातून मुक्त झालो. परमेश्वराचं वैशिष्ट्य आहे. भगवंत भगवद्गीतेमध्ये आपल्याला याविषयी सांगतात आहे, अनन्य चेता सततम योमा स्मरती नित्यशाह तस्यान सुलभा पार्थ नित्युक्तस्य योगिनः मामुपेत्यं पुनर्जन्म दुःखालयम शाश्वतम नाप्नुवंती महात्मानं संशुद्धी परमागतः. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, पार्था, जो सतत अनन्य चित्त म्हणजे सतत लक्ष माझ्याकडे देऊन स्मरण करतो त्या योग्याला मी सुलभच आहे. म्हणजे तशा माणसाला मी लगेच दर्शन देतोच. ही श्रेष्ठ प्राप्त परिस्थिती ज्या योग्याला प्राप्त होते अशा महात्म्यांना दुःखाचा सागर नश्वर असा देह पुनर्जन्म लाभत नाही. तो दुःखातूनही मुक्त होतो, पुनर्जन्मातूनही मुक्त होतो, कारण नामस्मरणाने सर्व पापांचा नाश झालेला असतो. नामस्मरणाचं महत्त्व तुम्हाला वाटतं तितकं छोटं नाही आहे. काय शरीरात बदल घडतात, मनात बदल घडतात, हे अनुभव घेतल्यानेच तुमच्या लक्षात येईल. म्हणून नित्य नेम करा किंवा एक सकाळी किती कामाला जायची घाई असली तर एक अकरा वेळा परमेश्वराचं नाव घ्यायचं. ऑफिसमधून गाडीवर चाललो, बसने चाललो, डोळे दोन मिनटं मिटायचे, परमेश्वराचं नामस्मरण करत राहायचं. जेवणापूर्वी भगवंताचे आभार मानायचे, देवा मी तुझ्या कृपेने मला आज जेवण प्राप्त होतं. झोपताना म्हणा, तुझ्या कृपेने आजचा दिवस चांगला गेला. सकाळी उठलं की सांगा, देवाच्या कृपेने आज मी आज दिवस पाहायला मिळाला. सत्य आहे ना? त्याची कृपा नसेल तर तुम्हाला झोपेतच रामकृष्ण हरी होणार नाही का? खूप जणांकडे करोडोनी पैसे पण खाता येत नाही, तोंडाला कॅन्सर झाला.
आहे की नाही अशा अवस्था? जे पैसे आहेत म्हणून तुम्ही खूप छान जगाल असं नाही आहे. तुम्हाला छान जगण्यासाठी भगवंताची कृपा असावी लागते आणि ती कृपा तुम्हाला नामस्मरणानेच लागते. आज आपण इथं सोळावा अभंगाचा आपण थांबवूया. पंधरावा अध्यायाचा आपण समाप्ती इथं करूया. माझी सगळ्यांना विनंती आहे की हे चॅनल जे आहे यूट्यूबचं त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा, एकदा सबस्क्राईब करा. कॉमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. ही जे व्हिडिओ आहे हा तुमच्या मित्रांना पाठवा, व्हॉट्सअपवर पाठवा, फेसबुकला पाठवा आणि त्यांना पण तुम्ही सबस्क्राईब करायला समजून सांगा. रामकृष्ण हरी.